नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण गुबगुबीत आलू पराठा बनवणार आहोत. तर हा नाश्ता झटपट होणार आहे. टिफिनलासुद्धा मुलांचे आपण बनवून देऊ शकतो किंवा नाश्त्यालासुद्धा बनवता येतो. कमी वेळेत कमी साहित्यात तयार होतो आणि गरमागरम खायला तर खूप छान लागतात. तर मी मुलांच्या टिफिनसाठी बनवत होते, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर बरेच जणांना माहिती आहे आलू पराठा कसा बनवायचा आहे, पण जे नवीन आहेत त्यांच्यासाठी नक्कीच त्यांना उपयोगी होतील. तर त्यासाठी म्हटलं ही रेसिपी आपण बनवूया. तर दिसतात तुम्हाला किती भारी हे खमंग खरपूस असे आपण आलू पराठे बनवलेले आहेत. तर मुलांच्या टिफिनसाठी हे मी बनवते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ते पीठ घेऊ शकतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि नॉर्मली आपण जसं पीठ मळतो ना तसंच हे पीठ मळून घ्यायचे. खूप पातळ करायचं नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर खूप घट्टही नको, खूप पातळही नको, मीडियम पीठ मळूया. तर थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तर बटाटेसुद्धा शिजवून थंड होण्यासाठी ठेवायचे. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण बटाट्याची भाजी बनवतो ना स्टफिंग, त्यावेळेस ना ते अशी ओलसर चिकट चिवट बनत नाही. तर बटाट्याची भाजीसुद्धा आपण कशी बनवायची ते बघणार आहोत. सगळ्यात अगोदर पीठ मळून ठेवायचे, म्हणजे भाजी बनवतोपर्यंत पीठ चांगलं मुरलं जातं. तर पीठ मळून झाले, थोडासा तेलाचा हातसुद्धा लावून घ्यायचा आणि हे पीठ मऊ असं करून घ्यायचे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया. हे पहा, असं हे पीठ मऊ आपल्याला मळून घ्यायचे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि हे पीठ बाजूला ठेवून देऊया. पटकन आपण एक मसाला करून घेऊया. तर इथे मी चार बटाट्याचे पराठे करणार आहे. त्यासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या तोडून घेतलेत, चार पाच लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा त्याचे काप करून घेतलेत आणि कोथिंबीर घेतली आहे. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकणार आहोत. फोडणीलासुद्धा आपण जिरे वापरणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यातसुद्धा बारीक करण्यासाठी थोडे जिरे टाकून घेते. यामुळे काय होतं की हा मसाला एक वेगळाच टेस्ट देऊन जातो पराठ्यांना आणि खूप स्वादिष्ट खायला लागतात. तर कोथिंबीर आपण थोडीशी बारीक करायला टाकूया मिरचीसोबत आणि वरूनसुद्धा थोडीशी टाकायला ठेवूया. तर आता पाणी न टाकता हे आबडधोबड असं मिक्सरवरती बंद चालू करून बंद चालू फिरवून घ्यायचे. तर इथे मी चार बटाटे होते मोठे, त्याचे बारीक तुकडे करून असे शिजवून घेतलेत, साल काढून असेच बाजूला ठेवायचे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर साल काढून घ्यायचे, म्हणजे बटाट्याची भाजी चिकट होत नाही. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल टाकूया, त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आणि आपण जे मिरचीचं वाटण वाटून घेतले ते टाकून घेऊया. आता थोड्या वेळ मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपण परतवून घेऊया.
आणि याच्यामध्ये ना चार पाच कढीपत्त्याची पानं तोडून टाकूयात. बरेचदा असं होतं की कढीपत्ता काढून टाकतात, त्यामुळे असे बारीक तोडून टाकले ना तर काढता येत नाही आणि कढीपत्ता खाल्लेला चांगला असतो, त्याच्यामुळे असे तोडून टाकायचे म्हणजे ते कढीपत्त्याची पानंसुद्धा आपल्या पोटात जातात. तर मसाला चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण पीठ मळताना त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला फक्त बटाट्याच्या भाजीपुरतंच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिरची चांगली भाजलेली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया आणि पाव चमचा धना पावडर टाकूया. तर मी याच्यामध्ये जास्त काही मसाले टाकलेले नाहीत, कमी साहित्यात पण तेवढा स्वादिष्ट पराठा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. तुम्हाला जर आणखीन चटपटीत बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन वेगवेगळे मसाले टाकू शकतात. आता आपण शिजवून घेतलेले बटाटे आहेत ना, त्या हाताने असे मॅश करून टाकायचे आहेत. तर सर्व बटाटे आपण असेच मॅश करून टाकणार आहोत. तर तुम्ही किसणीने किसून टाकले ना तरीसुद्धा चालेल, पण मला टिफिनसाठी बनवायचे होते आणि तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी हातानेच मॅश करून टाकलेत. आता आपण उलथण्याने किंवा भातवडीने असं मिक्स करायचे आणि मिक्स करत करतच या बटाट्याला आणखीन बारीक करायचे. तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स होऊस तोपर्यंत हलवून घ्यायचे आणि बटाटासुद्धा असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे पराठे लाटताना फुटणार नाहीत. तर एवढे तेवढे तुकडे राहतातच, त्यामुळे पराठ्यामधून थोडासा बटाटा बाहेर येतोच, पण जर किसून घेतला ना तर अजिबात पराठे फुटणार नाहीत. तर बटाटा मला सुक्का वाटत होता म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आणखीन इथे मी बटाटा हा बारीक करून घेते, जेवढा शक्य होईल तेवढा बारीक करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण हा बटाटा बारीक करून घेतला आहे. तर झटपट आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. बटाट्याची भाजी तयार झाली की लगेचच प्लेटमध्ये काढून ठेवायची. तशीच कढईमध्ये ठेवली किंवा गॅस चालू ठेवला ना तर ती ओलसर होते, चिकट चिवट बनते, त्यामुळे लगेचच थंड करण्यासाठी प्लेटमध्ये हा बटाटा काढून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त असा हा बटाटा झालेला आहे. तुम्ही असा सुद्धा मुलांना चपातीसोबत खायला देऊ शकतात, अप्रतिम लागतो. तर थंड करून घेऊया आणि मग पराठे बनवून घेऊया. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे पीठ परत एकदा मऊ करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल पीठ किती चांगलं मुरलेलं आहे, व्यवस्थित हे मऊ झालेलं आहे. तर आता याला आपण ना सेम आकाराचे काप करून घेऊयात, म्हणजे पराठे कसे सर्व सेम बनतील.
तर मी आता याला ना चाकूने कट करून घेते. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहेत तेवढे तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकतात. लहान मोठे कसे पराठे बनवायचे आहेत त्यानुसार हे पीठ तुम्ही वापरू शकतात. तर मी मीडियम साईजचे पराठे बनवणार आहे, खूप लहानही नाही आणि खूप मोठे नाही. मुलांना टिफिनला घेऊन जाण्यासाठी मी बनवते. तर आता याचे सर्व आपण गोळे बाजूला ठेवून घेऊया आणि एक गोळा घेऊन त्याला गोल करून घेऊया. थोडंसं कोरडं पीठ लावायचे, सुकं पीठ, आणि याचे ना आता आपण पारे करून घेऊया. तर आपण पुरणपोळीला कशी पारे करून घेतो ना सेम तसंच याची पारे करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बसेल तेवढं बटाट्याचं स्टफिंग ठेवून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करून घ्यायचे. मोदक वगैरे आपण कसा बंद करतो किंवा पुरणपोळीचा होंडा ज्यावेळेस आपण असं भरून घेतो ना सेम तशाच पद्धतीने हे भरून घ्यायचे. तर सारण असं आतमध्ये दाबून वरती असं पीठ उचलून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करायचे. हे पहा, अशा पद्धतीने हे पहा. तर हे सर्व आता आपण बंद करून घेऊया आणि हा पराठा ना लाटून घ्यायचे. तर वरती जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते सुद्धा काढायचं नाही, तिथेच असं दाबून लावायचे आणि मग कोरडं पीठ लावून थोडासा पराठा हाताने असा सर्व बाजूने पसरवून घ्यायचा, म्हणजे सारण सर्व बाजूने पसरलं जातं. आता हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी बटाटा किसून घेतलेला नाही आहे, हाताने स्मॅश केला आहे. तर एवढे तेवढे त्याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहणारच, त्यामुळे थोडाफार बटाटा बाहेर दिसला तरी काही हरकत नाही. पराठे पण मस्त खरपूस खमंग खुसखुशीत बनतात. तर आता आपण हा पराठा लाटून घेतलाय. तुम्हाला त्रिकोणी, चौकोनी किंवा गोल जसं आवडत असेल तसे तुम्ही बनवू शकतात. आता तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि गॅस मिडियम ठेवायचे आता, कारण मिडियम गॅसवर आपल्याला हा पराठा खरपूस भाजायचा आहे. फास्ट गॅसवर भाजला तर तो व्यवस्थित भाजला जाणार नाही आणि मग ओलसर झाल्यासारखा होतो किंवा तुटतो. त्यामुळे मिडियम गॅसवरती चांगला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. जेवढा खरपूस छान भाजणार ना खायला तेवढा स्वादिष्ट लागणार. एक साईडने थोडा वेळ भाजून झालं की मग आपण पराठा पलटी करून घेऊया आणि पराठा थोडा थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व बाजूने तो एकसारखा भाजला जातो. तर एक साईड थोडा वेळ भाजली की मग आता पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगला पराठा भाजून घेऊया. तर आता पलटलेल्या साईडला पण तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही ते लावू शकतात. मी तेल लावलेले. आता दोन्ही साईडने तेल लावून घ्यायचे आणि हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. फास्ट गॅसवर भाजला तर लगेचच तो भाजला जाईल आणि खूप ओलसर होईल हा पराठा, त्यामुळे आपण मिडियम गॅसवरतीच हा पराठा भाजून घ्यायचे. तर मस्त सुगंध येतोय. बटाट्याची स्टफिंग एवढी भारी झालेली ना, चपातीसोबत सुद्धा कोणीही मस्त दोन तीन चपात्या खाईल अशी ही भाजी बनलेली.
तर दोन्ही साईडने हा पराठा मी चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर तुम्हाला दिसत असेल अलटीपलटी करून असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे बराच वेळ हे पराठे असेच राहतात आणि हे पराठे ना चाळणीवर काढून ठेवायचे, म्हणजे ते थंड झाले की आहे तसे राहतात, ओलसर होत नाहीत, म्हणजे त्याची वाफसुद्धा व्यवस्थित निघून जाते. तर पहिला पराठा मी करून दाखवला आहे, आता आणखीन एक करून दाखवते. तर दुसरा पराठा बनवते, व्हिडिओ थोडा फास्ट केला नाही तर खूप मोठा झाला असता त्यामुळे. तर याच्यामध्ये स्टफिंग भरून घेतली आहे. पराठ्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. पराठे लाटताना फिरवून फिरवून लाटायचे आणि खूप दाब द्यायचा नाही, हलक्या हाताने लाटले की ते व्यवस्थित लाटले जातात, पसरतात व्यवस्थित. तर कोरडं पीठ जास्त झालेलं म्हणून मी थोडंसं ते झटकून काढलं. आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि त्यावरती हा पराठा टाकून दोन्ही बाजूने सेम पहिला जसं भाजला तसंच फिरवून फिरवून तेल लावून खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेऊया. बाकीचे सुद्धा सर्व पराठे आपण असेच बनवून घेऊयात. तर हा पराठासुद्धा आता तेल लावून भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल मस्त पराठा फुगतोय. तर तुम्हाला आवडत असेल ना तर तूप लावा, तूप लावल्याने सुद्धा पराठे खूप छान लागतात खायला, किंवा बटर लावा. मस्त पराठा फुगलाय पहा. तर मस्त गुबगुबीत हे पराठे बनतात. हे पहा, पहिला पराठा आपला व्यवस्थित फुगला नव्हता पण दुसरा एकदम मस्त बनलेला आहे. आता याला सुद्धा चांगलं भाजून घ्यायचे. जेवढा चांगला पराठा भाजणार खायला तेवढाच भारी लागणार. तर अशा पद्धतीने मी दुसरासुद्धा पराठा भाजून घेतला आहे. राहिलेले सर्व पराठे आपण असेच बनवून घेणार आहोत. दिसतोय की नाही एकदम भारी. तर हा सुद्धा पराठा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व पराठे ना चाळणीवरती ठेवायचे. तर हे पहा, असे खरपूस होईपर्यंत भाजायचे. जे आलू पराठा खात नसतील ना ते सुद्धा आवडीने खातील, बघूनच त्यांना खाण्याची इच्छा होईल, एवढे भारी हे पराठे बनतात. तर सर्व पराठे मी चाळणीवर ठेवलेत आणि सर्व बनवून घेतलेत. तर आहेत ना भारी. तर अशा जाळीवरती ठेवायचे म्हणजे पराठे बराच वेळ आहे असे राहतात, ओलसर होत नाहीत. तर तुम्ही हे पराठे मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा नाश्त्यालासुद्धा बनवू शकतात. दह्यासोबत, कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत, शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात, मस्त लागतात. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.